आज आपण एकदम टेस्टी आणि कुरकुरीत बटर चकल्या बनवणार आहोत. बटर चकली बनवण्याची ही पद्धत अतिशय सोपी आहे. या पद्धतीने बनवलेल्या चकल्या संपेपर्यंत अशाच कुरकुरीत राहतात. मस्त टेस्टी आणि कुरकुरीत बटर चकली बनवण्यासाठी मी हे दोन वाटी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. रेशनचे तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ते रात्रभर फॅनच्या हवेखाली सुकवून घेतले आणि नंतर चक्कीमध्ये बारीक दळून घेतलेले आहेत. ही बटर चकली बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा विकतचं तांदळाचं पीठ मिळतं ते वापरलं तरी देखील चालेल. या वाटीने मोजून मी दोन वाट्या हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यासाठी तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा डबा सेट करू शकता आणि सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही या वाटीनेच मोजून घेऊ शकता. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने दोन वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे. हे पीठ आणि पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे दोन वाटी पिठाला दोन वाटी पाणीच घ्यायचं आहे. यापेक्षा कमी किंवा जास्त पाणी या चकलीसाठी घ्यायचं नाही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. एक मोठा चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत ते घालायचे आहे आणि दोन टेबलस्पून बटर घालायचं आहे. ही चकली बनवताना बटरचं प्रमाण देखील एवढंच घ्यायचं आहे. एका वाटीसाठी एक टेबलस्पून एवढं बटर घ्यायचं आहे. बटर पाण्यामध्ये चांगलं वितळून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आपण हे घेतलेलं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ हे असं सगळं एकदम घालायचं आहे, एक एक वाटी पीठ घालायचं नाही आणि पटपट चमच्याने मिक्स करायचं आहे. हे पीठ मिक्स करण्यासाठी तुम्ही असा कलथ्याचा किंवा लाटण्याचा वापर देखील करू शकता. चपात्या लाटायच्या लाटण्याने देखील तुम्ही हे पीठ मिक्स करू शकता. हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पीठ पाण्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि कढईवरती एक झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवून दहा मिनिटं झालेले आहे. पीठ वाफेवरती छान वाफून निघालेलं आहे. आता हे पीठ एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया.
पीठ गरम आहे त्यामुळे असंच जर मळलं तर हाताला चटके बसतील, त्यासाठी असं एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याने हे पीठ मळायचं आहे. यामुळं या पिठामध्ये जर गुठळ्या राहिल्या असतील तर त्या गुठळ्या चांगल्या फुटल्या जातील. आता पीठ थोडं थंड झालेलं आहे, ते हाताने चांगलं मळून घेऊया. हाताने चांगलं मळून याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपलं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण एकदम योग्य झालेलं आहे. पिठामध्ये एकही गुठळी राहिलेली नाहीये. आणि जर पाण्याचं प्रमाण जर तुम्हाला कमी वाटलं, पीठ जर कोरडं राहिलं तर तुम्ही असं मळताना थोडंसं कोमट पाणी घेऊन हे पीठ मळू शकता. मी सांगितलेलं प्रमाण घेऊन जर तुम्ही Chakli बनवली तर ती कधीच फसणार नाही, शंभर टक्के ती छान कुरकुरीत होईल. आता आपण या पिठाच्या चकल्या करून घेऊयात. चकल्या बनवण्यासाठी मी हा पितळेचा सोरा घेतलेला आहे. याला ही चकलीची थाळी लावून घ्यायची आहे. सोऱ्याला आतमधून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता ह्या मळलेल्या पिठातला थोडा पिठाचा गोळा घेऊन तो सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दाबून दाबून हे पीठ सोऱ्यामध्ये भरायचं आहे. पीठ दाबून नाही भरलं आणि जर मध्ये पोकळ राहिलं तर चकल्या बनवताना त्या तुटतात आणि पीठ असं दाबून भरलं का चकल्या एकसारख्या येतात. चकल्या बनवायला घेतलं तोपर्यंत मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्या आपण छान चकल्या बनवून घेऊया. हे पहा किती छान आपली Chakli बनली जाते. चकलीला काटे देखील किती छान येत आहेत. Chakli बनवताना अजिबात तुटत नाहीये. आता हे चकलीचं शेवटचं टोक असं चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे Chakli तेलामध्ये सोडल्यानंतर तुटत नाही. याच प्रकारे मी सगळ्या चकल्या तयार करून घेते. आपल्याला पाहिजे तेवढी साईज आपण चकल्यांची ठेवायची आहे.
या प्रकारे मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल गरम करायला ठेवलं होतं, ते चेक करून बघूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि चकल्या तळून घेऊया. या प्रकारे एक एक चकली तेलामध्ये सोडायची आहे. तेलामध्ये बसतील एवढ्याच चकल्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. चकल्या तळायला तेलामध्ये टाकल्यानंतर चकल्यांना लगेच झारा लावायचा नाही. चकल्या थोड्याशा कडक झाल्यानंतर चकल्यांना झारा लावायचा आहे. थोडेसे त्याचे बुडबुडे कमी झाले की मग चकल्या झाऱ्याने पलटी करायच्या आहेत. चकल्या बघा किती छान झालेल्या आहेत, अजिबात तेलामध्ये सुटलेल्या नाहीयेत. चकल्या थोड्याशा कडक झालेल्या आहेत. आता आपण त्या पलटी करून घेऊया. चकल्या तळताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. ही चकली तळण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनिटं लागतात. थोडासा रंग बदलेपर्यंत ही चकली छान तळून घ्यायची आहे. एकदम लाल याचा कलर करायचा नाही. हे पहा, चकल्यांचा रंग थोडासा बदललेला आहे आणि बुडबुडे देखील चकल्यांचे कमी झालेले आहेत, म्हणजे ह्या चकल्या तळलेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. हे पहा किती सुंदर या बटर चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या एका ताटामध्ये काढून घेऊया. खूपच सुंदर चकल्याला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. याच प्रकारे मी सगळ्या चकल्या बनवून घेते. या ठिकाणी आपल्या सर्व बटर चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारणतः या आकाराच्या पंचवीस चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर या चकल्या झालेल्या आहेत. चकल्यांना रंग देखील खूप छान आलेला आहे. हे पहा, काटे देखील खूप सुरेख आलेले आहेत. आणि या प्रकारे बनवलेल्या चकल्या संपेपर्यंत अशाच कुरकुरीत राहतात. चकल्या बनवण्याची ही रेसिपी अत्यंत सोपी आहे. तुम्ही देखील या प्रकारे चकल्या नक्की ट्राय करून बघा. त्या कशा झाल्या त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.